आता बातमी नाशिकमधनं आहे. OBC समाजासाठी Chhagan Bhujbal पुन्हा मैदानात उतरणार आहेत. जळगावमध्ये ओबीसींचा महामेळावा पार पडणार आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहतील. ओबीसी समाजासाठी Chhagan Bhujbal पुन्हा एकदा आता मैदानात उतरणार आहेत. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. प्रांजल, हा महामेळावा नेमका कोणत्या कारणानं होतोय आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याच महामेळाव्यातनं Chhagan Bhujbal आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत का, नेमका अजेंडा काय?
खऱ्या ऋतुजा, आपण मागील काही महिन्यांपासून बघितलं तर Chhagan Bhujbal हे मंत्रिपद न मिळाल्यापासून नाराज हे होते, उघड उघड नाराजी करत होते, व्यक्त करत होते. राष्ट्रवादीच्या अनेक बैठकांमध्ये देखील ते उपस्थित राहत होते. मात्र आपली आज नाराजी जी आहे ती प्रसारमाध्यमांशी बोलताना पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात ते व्यक्त करत होते. यानंतर आपण बघितलं तर भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत अशी देखील चर्चाही होती. एक दोन कार्यक्रम म्हणजे अगदी अमित शहा मालेगावला आले होते तेव्हा देखील त्यांच्यासोबत ते उपस्थित होते. त्यानंतर देखील भाजपच्या कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थिती होती. त्यामुळे एकंदरीतच भुजबळ हे आता भाजपच्या वाटेवर आहेत का असं देखील बोललं जात असताना Chhagan Bhujbal हे मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. विशेष म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वीच आपण जर बघितलं तर मंत्री धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा हा दिलेला होता आणि त्यानंतर Chhagan Bhujbal यांना त्या जागेवरती संधी मिळेल, Chhagan Bhujbal या दुसऱ्या ओबीसी नेत्याला खरं तर धनंजय मुंडे नंतर संधी मिळेल अशी देखील चर्चा होती. आणि एकंदरीतच या सर्व चर्चा रंगलेल्या असतानाच आता Chhagan Bhujbal पुन्हा एकदा ओबीसींसाठी मैदानात हे उतरणार आहेत. धुळे जळगाव रोडवरती शनिवारी सायंकाळी पाच वाजता ओबीसी महामेळाव्याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये फक्त जळगावच नाही तर जळगावसह इतर जिल्ह्यातून देखील कार्यकर्ते, पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित असतील असं आयोजक असलेल्या अखिल भारतीय समता परिषदेने देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर कुठेतरी आता Chhagan Bhujbal या महामेळाव्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतायत का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. एकंदरीतच आपण बघितलं तर Chhagan Bhujbal यांची अनेक दिवसांपासून असलेली नाराजी आणि आता हा महामेळावा, त्यामुळे एकंदरीतच राजकीय वर्तुळाचं याकडे लक्ष लागलेलं आहे. या महामेळाव्यातून Chhagan Bhujbal आता नक्की काय बोलतायत हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.